सांगायला आनंद वाटतो आणि या माध्यमातून मी नम्र आव्हान आणि विनंती करू इच्छितो. आंबेडकरवादी मातंग महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आंबेडकरवादी मातंग चर्मकार होलार ढोर मेहतर वाल्मिकी आदींचा परिचय मीटिंग आणि निर्धार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तीन सत्रामध्ये ही परिचय मीटिंग व निर्धार परिषद आयो निर्धार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि ही परिषद परिषदेचं ठिकाण आहे परिषदेचं ठिकाण आहे ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड देहूरोड पुणे. परिषदेचं ठिकाण ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड पुणे, की ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी भगवान बुद्धांची उघड्या डोळ्याच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून बौद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा पाया देहूरोड धम्मभूमी या ठिकाणी रचला गेला, बांध उभा पाया रचला गेला. आणि त्या ऐतिहासिक देहूरोड धम्मभूमी पुणे या ठिकाणी या आंबेडकरवादी मातंग चर्मकार होलार ढोर मेहतर वाल्मिकी आदींचा परिचय मीटिंग आणि निर्धार परिषदेचं आयोजन केलं आहे. दिनांक तीस नोव्हेंबर रविवार रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता अकरा वाजता अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तीन सत्रात ही परिषद चालणार आहे. तरी या परिषदेला संबंधितांनी वेळेवर उपस्थित राहावं आणि तात्काळ नाव नोंदणी करावी, जेणेकरून या कार्यक्रमाचं नियोजन करायला आम्हाला सोपं जाईल. की म्हणून मी या माध्यमातून मी नम्र विनंती आणि जाहीर आव्हान करू इच्छितो की संबंधित आंबेडकरवादी मातंग चर्मकार होलार ढोर वाल्मिकी मेहतर आदी आदी समाज बांधवातील कार्यकर्ते, नेते, विचारवंत आणि त्यांच्या विविध संघटना, लेखक, साहित्य साहित्यिक आदी मान्यवरांनी या परिस्थितीला आवर्जून उपस्थित राहावं आणि हे उपस्थित राहण्यासाठी वेळेवर त्यांनी ही आपली नावनोंदणी करावी की जेणेकरून त्या परिषदेचं, त्या कार्यक्रमाचं आम्हाला नियोजन करायला ते सोपं जाईल.
खरं तर या आंबेडकरवादी मातंग चर्मकार होलार ढोर वाल्मिकी मेहतर आदी बहुजन बांधवामध्ये एक समन्वय साधावा समन्वय साधावा आणि त्यातून एक सांघिक एकोपा निर्माण व्हावा, सांघिक त्यातून सांघिक एकोपा निर्माण व्हावा, अन्याय अत्याचाराच्या विरोधात एक लढा मजबूत व्हावा, त्यांचं त्यामध्ये त्यांचं प्रबोधन व्हावं, सामाजिक परिवर्तनाच्या आंबेडकर चळवळीच्या विचारातून त्यांचं विचारातनं त्यांचं प्रबोधन व्हावं आणि या चळवळीला परिव व्यवस्था परिवर्तन चळवळीला एक व्यापक स्वरूप प्राप्त व्हावं आणि आंबेडकरवादी चळवळीला आंबेडकरी चळवळीचा जनाधार विस्तारीकरणाचा पाया हा मजबूत व्हावा. यासाठी आंबेडकरी चळवळीचा जनाधार विस्तारीकरणाचा पाया मजबूत करण्याचा हा सुरुवातीचा भाग म्हणून या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर जात जात ही मानसिक गुलामी आहे, शिवाय जात ही काल्पनिक गोष्ट आहे. जात ही काय अभिमान आणि गर्व बाळगणारी गोष्ट नाही. जात आणि जातीची अस्मिता हा आत्मघात आहे आणि जाती अंताची चळवळ, आंबेडकरवादी चळवळ उभा करणं ही माणुसकीच्या सन्मानाची चळवळ आहे. आणि म्हणून जाती अंतातून, जातीमुळं, जातीच्या मानसिकतेमुळं जात ही काल्पनिक गोष्ट आहे आणि ह्या काल्पनिक गोष्टीमध्ये आम्ही आमचं माणूस असल्याचं अस्तित्व आणि सन्मान हरवून बसलो आहे. आणि म्हणून जाती अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण होण्यासाठी या किमान प्राथमिक स्वरूपात जाती व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलं त्या प्राथमिक स्वरूपात अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी तरी संघटित व्हावं, त्यांचाच एक एक प्रबुद्ध समाज बनावा, यासाठी या परिषदेचं आयोजन या ऐतिहासिक देहू रोडच्या धम्मभूमीमध्ये करण्यात आलं आहे. पाच ऑगस्ट पाच ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीच्या हार्डिंग न्यूजच्या बंगल्यातील व्हरांड्यासमोर आपल्या कार्यकर्त्यासमोर बोलताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की आपल्यामध्ये आपल्यामध्ये जे महार मांग चांभार असा जो भेद आहे तो भेद नष्ट व्हावा आणि साऱ्यांना बौद्ध धम्मी करावं. तो भेद जाती भेद आहे तो कशामुळे नष्ट होईल? तर तो बौद्ध धम्मीमुळे नष्ट होईल. म्हणून महार मांग चांभार हा जो भेद आहे हा भेद नष्ट व्हावा, त्यांच्यामध्ये तो त्यांना साऱ्यांना बौद्ध धम्मी करावं आणि हे एका बाजूला आणि यांच्यावरती जीवावरती ह्या संघटितपणावरती आम्ही अन्याय अत्याचाराच्या विरोधात आणि आमच्या हक्कासाठी लढा उभा करावा आणि दुसऱ्या बाजूनं इतर बहुजन समाजाला बौद्ध धम्मात आणावं आणि हे सर्व आपण आपल्या ऐक्य शक्तीच्या बळावर आपण यशस्वी करू शकतो. अशा प्रकारचं विधान, अशा प्रकारचं दिशादर्शन, अशा प्रकारचं अशा प्रकारच्या चळवळीची दिशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच ऑगस्ट एकोणीसशे छप्पनला दिल्लीच्या हार्डिंग न्यूजच्या बंगल्यातील होराड्यासमोर कार्यकर्त्यासमोर बोलताना ही चळवळीची दिशा, योग्य दिशा दिली होती. परंतु त्यानंतर याच्यावरती ते कामच झालं नाही. याच्यावरती ते काम का झालं नाही याच्यावर आता टीका करण्यात आणि वेळ घालवण्यात काय अर्थ नाही. म्हणून ही ऐक्य शक्ती निर्माण व्हावी आणि त्यातून आंबेडकर चळवळीचा जनाधार विस्तारावा, त्या चळवळीला एक व्यापक स्वरूपात व्यापकता व्यापक स्वरूप प्राप्त व्हावं यासाठी हे परिषदेचं आयोजन करण्यात आले आहे. आणि हे या कार्यक्रमाची ही त्या परिचय मीटिंग आणि निर्धार परिषदेचं हे पत्रक आहे. मी आपल्याला समोर दाखवतो आहे ते पत्रक. हे हे ते पत्रक आहे आणि मी ते स्वतः मी त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. आणि शिवाय देहूरोड ऐतिहासिक देहूरोड धम्मभूमीचे विकास प्रणेते भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड त्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी आणि प्रमुख पाहुणे मार्गदर्शक आहे. शिवाय देव बुद्धविहार कृती समिती ऐतिहासिक धम्मभूमी देहू रोडचे सर्व समिती सर्व पदाधिकारी अष्टप्रधान मंडळ ह्या का निर्धार परिषदेचं आणि परिचय मिटिंगीचं पूर्ण सहकार्य आणि त्याचं आयोजन करण्यामध्ये बहुमोलाचं सहकार्य त्यांचं लाभलं आहे, ते सहकार्य करणार आहेत. त्यामध्ये अष्टप्रधान मंडळाचे त्याच्यामध्ये ते अष्टप्रधान मंडळ आहे, अशोक गा गायकवाड हे त्याचे अध्यक्ष आहेत, मीनाताई सुरेश गायकवाड, बापूसाहेब सीताराम गायकवाड, दीपक भाऊ मारुती भालेराव, धर्मपाल यशवंत तंतरपाळे, रंजनाताई भीमराव सोनवणे, अरुणभाऊ शंकर जगताप आणि प्राध्यापक नितीन वसंत कांबळे आणि शिवराज वाघमारे साहेब आदींचं याच्यामध्ये सहकार्य सर्वच देहूरोड कृती समिती आणि अष्टप्रधान मंडळ आणि संबंधितांचं सर्वच स्त्री पुरुष महिलांचं आपल्याला या ठिकाणी त्या परिषदेच्या निमित्तानं आयोजनाच्या निमित्तानं सहकार्य असणार आहे. आणि शिवाय या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय राहुल खांडेकर संपादक जन आंदोलन आणि बहुजन संघटक चॅनेलचे संपादक हे उत्कृष्ट सूत्रसंचालन आहे ते त्या निमित्तानं करणार आहे. आणि शिवाय या कार्यक्रमासाठी संपर्क मुख्य संयोजक आणि संपर्क आणि निमंत्रक म्हणून मी स्वतः आहे, Prabuddha Sathe, चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचे प्रमुख. आणि त्या नंबर त्या संपर्क नंबर याच्या या पत्रिकेमध्ये तो नंबर दिलेला आहे. आणि शिवाय बीस बिस बिसेफचे एच पी कांबळे, नांदेडचे एच पी कांबळे बिसेफ यांचाही संपर्क नंबर आहे, मुख्य संयोजक आहे. शिवाय शेष नारायण पवार यांचा संपर्क नंबर आहे. अनिल पवार हे या हे या कार्यक्रमाचे निमंत्रक आणि संयोजन समितीमध्ये आहे. शिवाय लातूरचे भारतीय धम्म महासंघाचे अध्यक्ष भारतीय धम्म महासंघाचे अध्यक्ष दीपक साठे आणि शिवाय धाराशिवचे लोहारामधून लोहारा लोहारा धाराशिव माननीय तानाजी गायकवाड जे छत्रपती कामगार संघटनेचे अध्यक्ष हे मातंग समाजातून हे संयोजक म्हणून मुख्य संयोजकामध्ये आहे. तर विद्याताई ढोबळे हे होलार समाजातून आणि सुरेश त्रिंबके हे ढोर समाजातून, सुदाम कांबळे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे विजय ननवरे विश्वरत्न फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, लक्ष्मण शेवाळे हे हे चर्मकार समाजातून, विद्याताई ढोबळे हे होलार समाजातून, सुरेश त्रिंबके हे ढोर समाजातून, म्हणजे सर्व समावेशक अशी संयोजन समिती निमंत्रकाची समितीचं समिती गठीत केलेले बनवलेले आहे. पुन्हा एकदा सांगतो, संपर्क साधण्यासाठी मी स्वतः, त्याचप्रमाणे एच पी कांबळे नांदेड यांचा या त्या पत्रिकेमध्ये नंबर पत्रिकेमध्ये नंबर टाकलेला आहे. त्याचप्रमाणे तानाजी गायकवाड हे लोहाराचे, धाराशिव जिल्हा लोहारा यांचा छत्रपती कामगार संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, यांचाही संपर्क आणि शेष नारायण पवार यांचाही संपर्क नंबर टाकलेला आहे. आणि या पत्रिका कार्यक्रमाची पत्रिका आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे किंवा फोनवरती सुद्धा बोललं जाईल, मेसेज केला जाईल. सध्या माझं फेसबुक हे हॅक झालेलं आहे, ते फेसबुक माझं बंद झालेलं आहे. कसं झालेलं आहे, काय कुणी केलं आहे माहीत नाही, परंतु सध्या फेस फेसबुक माझं बंद आहे. परंतु व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही कार्यक्रम कार्यक्रम पत्रिका आपल्यापर्यंत पोच केली जाईल. तसा फोनवर सुद्धा आपल्याशी बो संबंधिताशी बोललं जाईल. आणि ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलेला आहे, ज्यांच्यापर्यंत त्यांनी सुद्धा या सम जबाबदार त्यांनी सुद्धा जबाबदारी म्हणून की मीच या कार्यक्रमाचा आयोजक संयोजक आहे या भावनेनं ती कार्यक्रम पत्रिका इतरांना ज्यांच्यापर्यंत पोचली पोचू शकलो नाही आम्ही अशापर्यंत इतरापर्यंत पोचवावी, त्यांची सुद्धा जी नाव नोंदणी करून घ्यावी आणि ती नाव नोंदणी तुम्ही आमच्यापर्यंत माझ्यापर्यंत त्यांनी माझ्यापर्यंत ती पोचवावी, मेसेज ती मे नाव नोंदणी केलेली जी यादी करा वरावी. विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हा मेसेज ह्या Prabuddha Sathe official YouTube चॅनलच्या माध्यमातून ही भूमिका मांडली, हा मेसेज दिलेला आहे, या परिषदेची माहिती आपल्यापर्यंत दिलेली आहे. तर ही पाहिल्यानंतर तात्काळ नाव नोंदणी करून घ्यावी की जेणेकरून आम्हाला इथं येऊ जे येऊ इच्छित इच्छिणार आहेत येऊ इच्छिणार आहेत परंतु सर्वांनीच याला आवश्यक यावं स आवश्यक यावं यायलाच पाहिजे. आणि यासाठी सर्वांनी पहिल्यांदा नाव नोंदणी करावी जेणेकरून त्यांच्या जेवणाचा, नाश्त्याचा, राहण्याचा आणि त्या कार्यक्रमाचा आम्हाला चांगल्या प्रकारचं नियोजन करता यावं. यासाठी पहिल्यांदा नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. फोनवरती नाव नोंदणी करू शकता, मेसेजद्वारे नाव नोंदणी करू शकता. ती सर्वांनी ती नाव नोंदणी लवकरात लवकर करावी, तीस नोव्हेंबरच्या आत करावी. तीस नोव्हेंबर जवळ आलेले आहे. आंबेडकरवादी मातंग चर्मकार ढोर वाल्मिकी होलार वाल्मिकी मेहतर आदी समाज बांधवातील विचारवंत कार्यकर्ते, लेखक, साहित्यिक आणि त्यांच्या विविध संघटनांनी आपली नैतिक जबाबदारी आणि कर्तव्य समजून सामाजिक जाणीव जाणीवेतून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावंच अशा प्रकारचं नम्र विनंती आणि आव्हान करतो आहे. आणि मग चला तर मग चला तर सामाजिक परिवर्तनाचा आणि क्रांतीच्या इतिहासाचा अनमोल ठेवा भावी पिढीसाठी जपून ठेवूया, निर्माण करूया. आणि मग या सर्वांनी या ठिकाणी या परिषदेला आणि मीटिंगला आवर्जून उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम, जय ज्योती, जय लहुजी, जय संत रविदास, जय अण्णाभाऊ. या मीटिंग परिचय मीटिंग आणि निर्धार परिषदेसाठी नांदेडचे बालाजी गजले साहेब, बौद्ध बौद्ध उपासक बालाजी गजले साहेब, लातूरचे सावळाराम कासारे साहेब, धनंजय आडगळे आणि कराडचे गणेश गायकवाड आदी कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आपणही सर्वांनी उपस्थित राहावे हे नम्र विनंती आणि नम्र आव्हान आणि नम्र विनंती करतो आहे.